जालना जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. खरीपातील सोयाबीन असेल, कपाशी असेल, मका या पिकाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. मी सध्या बदनापूर तालुक्यातील अ, अ, सोमठाणा शिवारामध्ये आणि आपण पाहू शकतो की काढून ठेवलेले मक्काचं कणीस जे आहे ते पूर्णपणे पाण्यात गेलेलं आहे. त्यामुळे या शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. बदनापूरचे आमदार अ, नारायण कुचे हे सकाळीच अ, पाहणी करण्यासाठी दाखल झालेले आहेत. राज्याचे कृषी मंत्री अ, दत्तात्रय भरणे देखील बदनापूर दौऱ्यावर आहेत. ते अतिवृष्ट भा- अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या अ, बाधित शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहे, पाहणी करणार आहेत. त्यापूर्वी आमदार नाच नारायण कुचे शेतकऱ्याच्या बांधावर पोहोचलेले आहेत. आमदार साहेब, विदारक परिस्थिती दिसते सगळी, अ, मका पाण्यात आहे.
ही आज तुम्हाला मक्का दिसती,
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पण हे दोन दिवसांनी याला पूर्ण कोंब येणार आहे. आणि आता तुम्ही बघितलं सगळ्या शेतात असंच पाणी कालचा. आणि म्हणून या जो शेतकऱ्यावर जो संकट आलं त्यातून सरकार सावरेल आणि या शेतकऱ्याला शंभर टक्के मदत होईल. तर म्हणून मी त्याच्यामुळे आज काल श्री मुख्यमंत्री महोदय यांनाही भेटलो आणि कृषी मंत्री महोदयाला भेटलो, पालकमंत्री महोदयाला भेटलो आणि निवेदन दिलं, साहेब पूर्ण जालना जिल्ह्यामधील सरसकट पंचनामे करून सगळ्याला मदत करावी. मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिले आणि आता स्वतः बदनापूर तालुक्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये राज्याचे कृषी मंत्री दत्त दत्तामामा भरणे हे सुद्धा काही वेळात इथं पोहोचणार आहे. मी पहिले परिस्थिती पाहण्यासाठी आलोय आणि तुम्ही एकंदरीत जर बघितलं, हा काबाड कष्ट करणारा शेतकऱ्याचं निसर्गाने पूर्ण तोंडातला घास आलेला ओढून नेला. आज ह्या मक्याची परिस्थिती जर तुम्ही जर बघितली, हे काहीच नाही राहिले. याला दोन दिवसात याला कोंब येतात, कोंब कोंब आले की तुम्ही आता हे असं दिसतं ना हे तुम्हाला, हे बघा, आता याला कोंब येते नाही, खाली खाली जमिनीत राहिलं कोंब येतील आणि मग हे पूर्णपणे याला असे कोंब येतात चार दिवसात आणि मग हे पूर्णपणे नाश होणार आहे. म्हणून शेतकऱ्याला पूर्ण सरसकट पंचनामे मदत कशी मिळेल आम्ही तो प्रयत्न करणार.
साहेब, जिल्ह्यातील शेतकऱ्यांची अशी मागणी की आता ओला दुष्काळ अ, जाहीर केला पाहिजे. तुम्ही या संदर्भात काही बोलणार आहे का मुख्यमंत्र्याशी किंवा कृषी मंत्र्याशी?
नाही, ओला दुष्काळ कालच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलंय, प्रेसमध्ये मी ऐकलंय आपल्या माध्यमातून. मी काल टीव्हीच पाहत होतो, मुख्यमंत्री महोदयांनी मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं जेवढ्या ज्या फॅसिलिटी आहे शेतकऱ्याला त्या सगळ्या दिल्या जाणार.
तुम्ही आता मोसंबीचं बघा, आमचे हे शेतकरी बघा, हे मोसंबीचं पूर्णपणे तुम्ही जर विचार जर केला फळबागाला सुद्धा गळती लागली. म्हणून सगळ्याला मदत कशी मिळेल आणि ओला दुष्काळच्या ज्या फॅसिलिटी त्या देण्याचा सरकार प्रयत्न करेल.
आमदार साहेब, शेतकऱ्यांना खरं तर अश्रू अनावर होत आहेत, सरकारच्या मदतीची गरज आहे. दिवाळी गोड करेल का सरकार?
शंभर टक्के करेल दिवाळी. सरकार हे शेतकऱ्याच्या पाठीशी शंभर टक्के दिवाळीच्या पूर्वी मदत होईल.
आमदार साहेब, वेगळा प्रश्न आहे. जुलै आणि ऑगस्टमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये जी अतिवृष्टी झाली होती, बदनापूरमध्ये देखील झाली होती. काल राज्य सरकारनं मराठवाड्यातल्या जिल्ह्यांना, काही जिल्ह्यांना मदत जाहीर केली, मात्र प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे अहवाल उशिरा गेल्यामुळे जालना वंचित राहिला कालच्या दुसऱ्या टप्प्यातल्या मदतीपासून.
नाही, मी त्याच्याशी बोललोय. मध्यंतरी कलेक्टरनी तो प्रस्ताव वेळेवर नाही पाठविला, दहा दिवस डिले झाला, पण आता चार दिवसापूर्वी तो गेलाय, त्याची मदत येईल.
बर. नक्कीच आपण जर पाहिलं तर बदनापूरचे आमदार नारायण कुचे शेतकऱ्याच्या बांधावर पोहोचलेले आहे आणि ते नुकसानग्रस्त भागाची पाहणी करतायत. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत मिळेल अशी अपेक्षा देखील त्यांनी व्यक्त केलेली आहे. Akshay Shinde, Saam T V news, Badnapur, Jalna.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.